मकर संक्रांती निमित्त पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक अशी पालेभाज्या आणि फळभाज्यांची सजावट. आज मकर संक्रांत नवीन वर्षातील पहिला सण असल्याने पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तब्बल पंचवीस प्रकारच्या फळभाज्या, तिळगुळ आणि विविध फुलांचा वापर करत अनोखी सजावट करण्यात आली. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा गाभारा, सोळसंबी, चारखांबी अशा विविध मंदिराच्या भागांना गाजर, मुळा, फ्लॉवर, कोबी, टोमॅटो, मेथी, पालक, शेपू, तांदूळसा, भेंडी, गवार, कारले, वांगे, बटाटा, बीट सोबत अगदी सराटी, घोळ, चिगळ, कुरडू, केळफूल, गड कडवांची हादगा, चिंचेचा चिगोरफूल, चंद्रनौखा, देवडांगर अशा पंचवीस प्रकारच्या भाज्या एकत्रित करून सजवलेला आहे. तर काही ठिकाणी तिळगुळ वापरून ही सजावट अधिकच सुंदर केली आहे. या सजावटीमुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं रूप अधिकच खुलून आले. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.